मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. आज आपण डॉक्टर डी.वाय. पाटील एज्युकेशनल कॉम्प्लेक्स, आकुर्डी या ठिकाणी आलो आहोत आणि हा कॅम्पस कसा आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर हा जो कॅम्पस आहे, ह्या कॅम्पसला PCMCकडून ग्रीन कॅम्पसचा अवॉर्ड हा अगोदर मिळालेला आहे. तर आपण हा पूर्णपणे कॅम्पस बघूया. अजून थोडं पुढे यायचं. आणि या ठिकाणी हा नॅचरल धबधबा निर्माण केलेला आहे या कॅम्पसमध्ये. आणि या ठिकाणी बाजूला पलीकडे डॉक्टर पॉलिटेक्निक विभाग आहे वरती, ही बिल्डिंग वरती. आणि समोर पलीकडे आहे इंजिनिअरिंग आहे पलीकडे आणि त्याच्या बाजूला पॉलिटेक्निक आहे, MCA आहे. आणि हा पूर्ण ह्या कॉलेजच्या म्हणजे ह्या इथून हा सेंटर भाग आहे, इथून पूर्ण बाजूला सर्व इंजिनिअरिंग कॉलेज आणि ह्या ठिकाणी बाजूला समोर फार्मसी कॉलेज, असे अनेक कॉलेज या कॅम्पसमध्ये आहेत. जवळपास जवळपास 15 ते 20 कोर्सेस या आकुर्डी कॅम्पसमध्ये आहेत. हां, या ठिकाणी सर्व हे डिझायनिंग ते सर्व हे खूपच छान असे हे झुडपे आहेत. आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे झाडे, झुडपे आणि वेगवेगळ्या आकाराचे, उकाराचे या ठिकाणी झाडे, झुडपे आहेत. त्याच्यामुळेच ह्या कॅम्पसला वेगळे पण आलेलं आहे. हां, ये पुढं पुढे ये. हा, इथून जाऊया. केलो. हां मित्रांनो, ह्या ठिकाणी सरस्वतीची ही शुभ्र अशी मूर्ती आहे. जेव्हा आपण कॅम्पसच्या आतमध्ये येतो तेव्हा कॅम्पसमध्ये आपल्याला ही मूर्ती पाहायला मिळेल. अतिशय शुभ्र आहे आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी वसंत पंचमीला खूप मोठी पूजा होते आणि कॅम्पसमध्ये सर्व मुले एका पिवळ्या वेशामध्ये किंवा पिवळे कपडे परिधान करून या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी पूजा अर्चा होत असते. तर कॅम्पसमध्ये याच्या व्यतिरिक्त तुम्ही बघाल की आणखी यासमोर किंवा इथं हे जर समोर आहे, या ठिकाणी गॅदरिंग होते. पूर्ण कॅम्पसची, सर्व कॉलेजची गॅदरिंग ह्या ठिकाणी होत असते आणि प्रत्येकाचं शेड्यूल हे वेगळं असतं. आणि ह्याच्या पलीकडे 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट होत असतं. स्टॉप कर जरा, झूम करतो. हां मित्रांनो, ही DY Patil university आहे. तर हे असं हे आकुर्डीचं हे कॅम्पस खूपच सुंदर आहे.
जरा जवळून गेला पाहिजे. मित्रांनो, ह्या ठिकाणी समोर जे काचेचे बिल्डिंग आहे त्या ठिकाणी 11th म्हणजे 12thपर्यंत ह्या ठिकाणी ज्युनियर कॉलेज आहे. ज्युनियर कॉलेज आणि कॉमर्स, तर हे कोर्सेस या ठिकाणी अवेलेबल आहेत. मित्रांनो, आता ह्या ठिकाणी सध्याला गॅदरिंगचे लगबग लागलेले आहे आणि गॅदरिंगचे सर्व फंक्शन्स आता या ठिकाणी होणार आहेत. तर त्याच्या सर्व काही तयारी या ठिकाणी चालू आहे. हे बघा, या ठिकाणी सर्व मंडप वगैरे टाकलेला आहे आणि आता एक महिनाभर हे गॅदरिंग या ठिकाणी चालणार आहे. तर इकडं समोर पण थोडं दाखवून या साईडला पण इकडं. आणि समोर अगदी समोरच्या त्या भागामध्ये कॅम्पस कॅफेटेरिया आहे समोर. कॅफेटेरिया म्हणजे हॉटेल, एकदम खाली कोपऱ्यामध्ये. हे दाखवलं, हे समोर. हे झालं. मित्रांनो, ह्या ठिकाणी समोर आहे DY Patil college of engineering. त्याची स्थापना झालेली आहे 1984ला. 109,084, 9084 इथल्या खालचं घेऊ. मित्रांनो, ह्या ठिकाणी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी याचे फंक्शन्स या ठिकाणी होतात. तर हा पॅच किंवा हे ठिकाणीतला आहे आणि समोर तिथं पलीकडे तिथं घे डॉक्टर DY. Patil engineering college तिथं समोर आहे. जे स्थापना आहे 1984 साल आहे तो. आणि ह्या बाजूला इकडे इथे या side Dr. D. Y. Patil Arts Commerce and Science Junior College इकडे आहे. आणि हा स्पेशल फक्त जे फंक्शन आहेत त्या फंक्शनसाठीच हे सेक्शन किंवा हे गार्डन इथे वापरतात. ठीक आहे. हां, या साईडला कॅफेटेरिया आहे, म्हणजे हॉटेल्स या ठिकाणी समोर आहे. आता समोर तिथं फाउंटन की फवारे तिकडं आहे समोर. हा एक सुंदर फाउंटन या ठिकाणी केलेला आहे, तो खूपच सुंदर दिसतो. गेटच्या अगदी समोरच आहे. आणि सर्वत्र हे जे झेंडे लावलेले आहेत, सर्वत्र जे काही झेंडे लावलेले आहेत ते कमिट्या चालू आहेत. नॅकची कमिटी आहे म्हणून हे सर्व झेंडे सजावट हे केलेले आहेत. ये इकडं. कॅफेटेरिया घे, पूर्ण कॅफेटेरिया तुझ्या डाव्या साईडला, डाव्या साईडला पण घे.
नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या ब्लॉगमध्ये, ह्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलो होतो डॉक्टर डी वाय. पाटील कॉलेज या ठिकाणी. तर हे DY पाटीलचं हे फ्रंट गेट आहे. या ठिकाणी पलीकडून इनची एंट्री आहे ना, इकडून आउटची एंट्री आहे. तर आपण आतमध्ये कॅम्पसमध्ये जाऊया, आपण कॅम्पस बघूया. जवळपास हे 30 एकरचं कॅम्पस आहे. तर हे सर्व कॅम्पस मला मी दाखवणार आहोत. या या. ओके.
पूर्ण क्लिअर आहे.
दाखवू का? DY Patil Dnyanshanti school रोडच्या पलीकडे आहे मित्रांनो. या साईडला DY Patil international university आहे आणि त्या रोडच्या पलीकडे आहे DY Patil Dnyanshanti school. आणि बाजूला याच्या रोडच्या अगदी पलीकडेच येथे जेंट्स आणि लेडीजसाठी हॉस्टेलची सुविधा उपलब्ध केलेली आहे. हे इकडं समोर घे. ओके.
ते पाणी पाणी हा ठेवायला बघ.
हो.
फ्लावर.
निलेश, ये. इथून असं घे. घेतलं.
आणि या ठिकाणी समोर इकडे आहे master of computer application course पुढे आणि पलीकडे आहे MBA course आणि त्याच्या पलीकडे आहे आर्किटेक्चर कोर्स. तर ह्या बाजूला अप्लाइड आर्ट्स आणि क्राफ्ट्स हा कोर्स आहे आणि ह्याच्या बाजूलाच आहे फाईन आर्ट्स. असा घ्यायचा खाली, असं असं कसं केलं का सर? बघ, असा असाच मार्ग. अरे गाडी बघ, अरे अरे गाडी बघ, गाडी बघ. हात जर, हात जर, गाडी बघा जगड ये साईडला पटकन अंगावरती गाडी. हाय हाय मारला पोच हा सगळा या. मित्रांनो, ही झाडे अतिशय वेगळ्या प्रकारची झाडे आहेत. ते खूपच डिझायनिंग केलेलं आहे. झाडाचं नाव काय माहीत नाही मला पण. ते झाड घेतलं, ते झाड, हे झाड, हे झाड, ते जरा वेगळे बघ कटिंग केलेलं. ये इस पेड़ का नाम कुछ पता है क्या भैया? इसका नाम पता है क्या है भैया? ये पुढे या. मित्रांनो, ह्या ठिकाणी माझी मुलगी आरोही या ठिकाणी आज आलेली आहे आणि तिला आज मी हा सर्व कॅम्पस पूर्णपणे फिरवून दाखवत आहे आणि तिला खूप छान वाटतं कॅम्पस बघताना. आरोही, तुला कसं वाटतं कॅम्पस बघताना? आपला कसं कॅम्पस छान आहे? हां, तर हा DY Patil educational कॉम्प्लेक्सचा हा कॅम्पस आहे. हा आहे आकुर्डीमध्ये. मित्रांनो, तुम्ही हा कॅम्पस बघायला नक्की या आणि आपल्या मुलाचं ॲडमिशन जर असेल तर त्याविषयी चौकशीला तुम्ही नक्की या ठिकाणी येऊ शकता, बघू शकता. हां, इथे इथे ये. मी सांगतो, इथे ये, मी सांगतो, ये इथं. मित्रांनो, या ठिकाणी आहे Dr. D. Y. Patil College of Applied Arts and Crafts आणि स्थापना झालेली आहे 2004मध्ये. वरती आहे ESTD म्हणजे एस्टॅब्लिशमेंट 2004. तर या वर्षामध्ये हे कॉलेज स्थापन झालेले आहे आणि पुढे आणखी काही कॉलेज कॉलेज आपण ते बघूया. या ये. हे घेतलं का? हे घेतलं समोरचं हे? फक्त 10 सेकंद फक्त घ्यायचा फास्टमध्ये. बोलू मी परत बोलू का? मित्रांनो, आता आपण आलो आहोत या ठिकाणी Dr. D. Y. Patil College of Applied Arts and Crafts या ठिकाणी आणि याचं एस्टॅब्लिशमेंट आहे 2004मध्ये हे कॉलेज स्थापन झालेलं आहे. आणि याचबरोबर अजून पुढचे अजून काही कॉलेज आहेत, आपण ते बघूया.
कुठलं त्या ठिकाणी कॉलेज आहे?
Crafts paper.
हां, क्राफ्ट, CRAFT, crafts म्हणजे ड्रॉइंग ना, ड्रॉइंग काढायचं. मित्रांनो, आता आपण आलो आहोत या ठिकाणी डॉक्टर डी. वाय. पाटील college of architecture. Establishment आहे 2000, 2000. तर या वर्षामध्ये कॉलेज स्थापन झालेलं आहे. खूपच सुंदर आहे हे. हां, स्टॉप केलं. या, हे काय प्रत्येक ठिकाणी कमिटी आहेत ना, त्या कमिट्यामुळे ते आज थोडंसं झेंडे लावले सगळे. डबल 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 घेऊ. झालं जेवण तुमचं? जेवण झालं? Wooden joinery, wooden joinery, wooden joinery, types and features of bricks. ये अरे वा. विटाचं ना, ब्रिक्स ना, types and features of bricks. विटाचं बदल कसं होत गेला बेटा, ह्याची उंची, ह्याची जी आहे ना, हे कसं इंच लहान मोठे होत गेले, बदल वगैरे ते मातीचे, नंतर पुढं सिमेंटचे ब्लॉक. तर इकडं पण आहे बघ, हे घेतलं ना सगळं? उगं फास्ट मार पटापट. या कोर्सची सर्व काही माहिती या ठिकाणी बोर्डवर दिलेली आहे. चला, कोर्सेसची माहिती, त्याबद्दलची माहिती ह्या ठिकाणी <clears throat> समोर दिलेली आहे. आणि आर्किटेक्चर जे आहे, शिल्पकाम, शिल्पकला, तर याची पूर्ण माहिती ह्याच्या आतमध्ये आहे. Types of stones.
Types of wood म्हणजे आर्किटेक्चर ह्याची पूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी समोर लावलेली आहे कॅचमध्ये. चल.
चल ना अजून.
हे याच्या आतले फोटो की काय? क्लासरूममधला फोटो कसलं वाटायचं क्लासरूम?
गर्ल्स रूम मध्ये आहे ना?
दिसतं का आतमधलं? दिसतं आतमधलं हे क्लासरूमचं? हे काय रे?
बघ ना.
या ठिकाणी एक क्लासरूम आहे. बरोबर, इकडे चल.
चालू करू लाईट.
गेलं समोरचं NAAC peer team members to cultural program 5.
हा सर, एकदम क्लिअर आलं.
मित्रांनो, हे कॉलेज आहे DY Patil Institute of MCA and Management. Establishment आहे 2002. ओके. आरोग्य घेतले राहिले MCAचं घ्यायचं पलीकडे MCA आणि आरोही या दोघालाही कॉलेज पूर्णपणे फिरून आणलेलं आहे. कसं वाटलं कॉलेज आरोग्य? कसं वाटलं कॉलेज? ये.
इथं आज जाऊया का आतमध्ये इकडं? हां, ये नको. मित्रांनो, ही आहे DY. Patil international university. Establishment आहे 2018 आणि Dr. D. Y. Patil Institute of Engineering Management and Research ह्याची स्थापना आहे 2012. तर आता जे वरती जे नाव आहे ते आता नवीन झालेलं आहे 2018मध्ये आणि खाली जे आहे 2012 ते आता अगोदर झालेलं आहे. ते जुनं वरचं नवीन आहे. घेतलं पूर्ण? या. नको डबल.
चांगलं बघितलं ना? चल पप्पा आता घरी.
सरांनी खूप छान घेतला व्हिडिओ.
पप्पा चल आपण. आम्ही
या, असंच आहे, असंच आहे. वरचा कोपरा इकडे. इकडून छान आहे बघ. असं लोकेशन छान आहे. असं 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 छान दिसतं मस्त. असं घे, पूर्ण घे सगळा. असं रोड घे, पूर्ण पूर्ण रोड घे. छान आहे. कंटाळा आला फिरून फिरून छान. आज सुट्टी असते ॲक्च्युली. आज बोलवलं आम्हाला कामासाठी. मित्रांनो, ही आहे Dr. D. Y. Patil College of Pharmacy. Establishment आहे 1999.
1999मध्ये ह्या कॉलेजची, फार्मसी कॉलेजची स्थापना झालेली आहे. ये लास्ट लास्ट कॅपिटल घेऊ, कॅपिटल लास्ट. वरचा घेतला ना कॅपिटलचा? अरे, हे राहिले वाटतं इथलं. मित्रांनो, हे आहे वर्कशॉप डिपार्टमेंट. फक्त लांबून असं घे. हे घेतलं पुढे.
चल परत ऑफिसमध्ये जा.
हां. हां हां मॅडम. मित्रांनो, ही आहे आपली फार्मसी बिल्डिंग. ह्याच्यामध्ये डिप्लोमा फार्मसी कोर्स आहे आणि college of degree pharmacy course आहे, एम फार्मसी आहे, PhD आहे आणि एम फार्म देखील आहे या ठिकाणी. म्हणजे ठीक आहे, खाली.
देखा देखो भाई.
डॉक्टर डी. वाय. पाटील college of pharmacy असे डिप्लोमाचे दोन कोर्सेस आपल्या या कॅम्पसमध्ये आहेत. लायब्ररी, हे लायब्ररी आहे. 465 स्क्वेअर फूट याचं टोटल आहे. ऑफिस आहे का वरती घेऊ क्लासरूमचं का लायब्ररी, लॅबोरेटरी? हां, एक मिनिट, ये लास्ट ये.
मित्रांनो, ह्या ठिकाणी आहे लायब्ररी. लायब्ररी ही जवळपास 465 स्क्वेअर फूट आहे.